आज आपण बनवतोय खूपच टेस्टी असा paneer tikka masala. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी बनवत असाल तरी ही रेसिपी खूप मस्त जबरदस्त बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जसा paneer tikka masala मिळतो तसाच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर ह्या रेसिपीसाठी मी एक सिमला मिरची, एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलाय. तर आधी मी तुम्हाला भाज्या कशा कट करायच्या ते सांगते. तर ह्या सिमला मिरचीचे दोन्ही टोकं आधी कट करायचे. त्यानंतर असा एक कट द्यायचा आणि आतल्या बिया काढून घ्यायच्या. तसंच हा जो पांढरा भाग दिसतोय तो सुद्धा काढून टाकायचा. त्यानंतर मिरचीवर ज्या लाईन्स असतात त्यावर कट करायचं, म्हणजे मग असे स्क्वेअर पीसेस होतात. पण हे पीसेस खूप मोठे आहेत म्हणून एका पीसचे 2 भाग करायचे. तर बघा एकसारखे असे स्क्वेअर पीसेस कट करायचे. त्यानंतर टोमॅटो पण आपल्याला स्क्वेअर पीसेसमध्ये कट करायचा आहे. त्यासाठी टोमॅटोचे दोन्ही टोकं कट करायचे आणि टोमॅटो आधी असा 2 भागामध्ये कट करायचा. त्यानंतर त्याचे असे एकसारखे 4 भाग करायचे. आतल्या बिया आणि गर काढून टाकायचा. हा गर फेकून द्यायचा नाही, नंतर आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. याचे पण असे स्क्वेअर पीसेस कट करायचे. त्यानंतर कांद्याची साल काढून असा 4 भागामध्ये कट करायचा आणि त्याच्या पाकळ्या सेपरेट करायच्या. मोठ्या मोठ्याच पाकळ्या घ्यायच्या, छोट्या पाकळ्या ग्रेव्हीमध्ये यूज करायच्या. त्यानंतर आता पनीरचे मोठे मोठे स्क्वेअर पीसेस कट करायचे आहेत. पनीर टिक्कासाठी पनीरचे असे मोठे मोठे स्क्वेअर पीसेस लागतात. तर बघा पनीर असं स्क्वेअर पीसेसमध्ये कट करून घ्यायचं. तर हे बघा आपल्या भाज्या आणि पनीर कट करून झाले. बघा काय मस्त दिसते. चला आता याला मॅरिनेट करूया. मॅरिनेशनसाठी मी इथं अर्धी वाटी घट्ट दही घेतले. साधारण अर्धा तास हे दही मी चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं होतं. आता ह्या दह्यामध्ये काही मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काळे मिरे पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा कसुरी मेथी. त्यानंतर मी हे 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरला वाटून घेतलंय. तर ते 1 चमचा भर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. यामध्ये अजून आपल्याला 3 चमचे तेल गरम करून घालायचे. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये तेल घालूयात. आपल्याला यामध्ये अजून 2 चमचे बेसन पीठ सुद्धा घालायचं आहे. तर ते आपण ह्या तेलामध्येच हलकसं भाजून घालूयात. तेलामध्ये मी अर्धा चमचा ओवा सुद्धा घातलेला आहे. त्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला खूप छान मस्त चव येते. एवढंसं 2 चमचे बेसन पीठ कुठं सेपरेट भाजत बसायचं, उगीच भांडे खराब करायचे. म्हणून मग काय करायचं, असं तेलामध्येच हे बेसन पीठ भाजून घ्यायचं.
तर लो गॅसवर मी हे बेसन पीठ हलकेशा गुलाबी रंगावर भाजून घेतलंय. तर ते आपण ह्या मॅरिनेशनमध्ये घालूयात. हलक्या हाताने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोड्या भाज्या आणि थोडं पनीर घालून हे मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं घेऊनच हे मिक्स करायचं. एकदम सगळं मिक्स करणं जरा अवघड होतं, पनीर तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असं थोडं थोडं करूनच हे मिक्स करायचं. तर सर्व पीसेसवर मसाला चांगला कोट झाला पाहिजे. तर हे बघा, सगळं हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता यावर झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिट मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. तर 20 मिनिटांनंतर आता काय करायचं, गॅसवर एक जाड बुडाचा रुंद पॅन ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. तेल चांगलं गरम झालं की हे मॅरिनेट करायला ठेवलेलं पनीर आणि भाज्या यामध्ये घालायच्या. सुरुवातीला मोठ्या गॅसवरच 2-3 मिनिट हे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस मिडियम करून तेल सुटेपर्यंत याला 7-8 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. 7-8 मिनिट हे चांगलं परतून घेतले. बघू शकता पनीर आणि भाज्या चांगल्या रोस्ट झाल्यात. तर याला गॅसवरून उतरून साईडला ठेवून देऊयात. हे तुम्ही असंही खाऊ शकता, खूप मस्त लागतं. पण आज आपण याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालायचं. आपली ग्रेव्ही एकदम हॉटेलसारखी व्हावी म्हणून मी यामध्ये 2 चमचे बटर घातले. यामध्ये आता 1 चमचे जिरे घालायचे. बटरऐवजी तुम्ही साजूक तूप घातलं तरी खूप रिच टेस्ट येते याला. आणि हो, बटर आणि तूप नाही घातलं तरी सुद्धा ही भाजी भारीच लागते. जिरे चांगले तडतडले की यामध्ये 2 मोठे कांदे बारीक कापून घालायचे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही, हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा 2-3 मिनिट कांदा चांगला परतल्यानंतर हा असा गुलाबी झालाय. आता ह्या स्टेजला काय करायचं, यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि याला मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. आलं लसणाचा कच्चा वास गेल्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ही रंगासाठी घातली आहे. अर्धा चमचा घरगुती लाल मिरची पावडर घालून हे चांगलं मिक्स करायचं. मसाले करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर बघा मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची. 2 टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतले होते. लगेचच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ घाला. परत आता झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. जेवढा मसाला आपण चांगला परतू तेवढी भाजी चवीला छान लागती. आता यामध्ये 2 चमचे फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय फेटून घालायची. मिनिटभर याला चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर 1 ते 1.5 कप गरम पाणी घालायचं ग्रेव्हीसाठी आणि मिक्स करायचं. याला जरा एक उकळी येऊ द्यायची, वाट पाहायची.
तर बघा याला लगेचच उकळी आली आहे गरम पाणी घातल्यामुळं. नेहमी ग्रेव्हीमध्ये गरम पाणीच घालायचं, म्हणजे मग भाजीची चव बिघडत नाही. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतरच आता फ्राय केलेलं पनीर आणि भाज्या यामध्ये घालायच्या आणि मिक्स करायचं. आता सध्या तुम्हाला ही ग्रेव्ही पातळ वाटत असेल, पण आपण मॅरिनेशनमध्ये बेसन पीठ घातलं होतं, त्यामुळे ग्रेव्ही नंतर घट्ट होईल. झाकण ठेवून आता याला लो गॅसवर 5 ते 6 मिनिट चांगलं उकळू द्यायचं. 5-6 मिनिटानंतर पाहू शकता ग्रेव्हीला काय छान कलर आणि तर्री आली आहे. शेवटी आता थोडीशी कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर घालून एखाद मिनिट याला जरा उकळू द्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर हा आपला हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतो अगदी तसाच paneer tikka masala तयार झालाय. खायला खूप अप्रतिम लागतो. सणावाराला किंवा पाहुणे आले तर एकदा माझ्या पद्धतीने हा करून पहा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक जरूर करा. धन्यवाद.